रेल्वे पोलिसांमुळे सापडले सात लाखांचे दागिने. काजीपेठ एक्सप्रेसमध्ये सुटली होती दागिन्यांची पोटली. रेल्वे आणि गर्दी हे अतूट समीकरण आहे. लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. प्रत्येकांना आपापल्या ठिकाणी जायचे असल्याने सगळेजण घाईघाईत इथून तिथे प्रवास करत असतात. तर गर्दीतून लवकरात लवकर आपल्या घरी पोहोचण्याची घाई असते. पण या घाई गडबडीमध्ये ट्रेनमध्ये एखादी वस्तू किंवा बॅग विसरल्याच्या घटनाही घडत असतात. काही वेळा प्रवासी त्यांची बॅग, डबा, छत्री नाहीतर अजून काही गोष्टी ट्रेनमध्येच विसरतात आणि खाली उतरल्यावर त्यांच्या ते लक्षात येतं. अशावेळी त्या गोष्टी परत मिळण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. पण एका प्रवाशाला त्यांचे काजीपेठ एक्सप्रेस एक्सप्रेसमध्ये राहिलेले तब्बल सात लाख रुपयांचे दागिने परत मिळाले. एकूण विश्वास बसत नाही ना? पण हे खरं आहे. रेल्वे सुरक्षा दलाचे आर पी एफ जवान रंजन तेलंग यांच्या प्रयत्नांमुळे त्यांचे लाखोंचे दागिने परत मिळाले आणि त्यांच्या त्या प्रवाशांच्या चेहऱ्यावर हसू फुलले.